श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात ना, तो फक्त एक धार्मिक व्हिडिओ नाही, हा एक एक आध्यात्मिक दरवाजा आहे जो तुमचं नशीब बदलू शकतो. कारण आज मी सांगणार आहे वसुबारसच्या दिवशी केले जाणारे ते 7 शब्द ज्यांचा उच्चार श्रद्धेने केलात तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. हो, प्रत्येक इच्छा. पण आधी एक विनंती, हा व्हिडिओ सुरू करण्याआधीच खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा जय गौमाता, माझ्या घरी लक्ष्मी मातेचं वास्तव्य राहो. कारण जेव्हा तुम्ही हे शब्द लिहिता तेव्हा तुम्ही ऊर्जेच्या प्रवाहात सामील होता. वसुबारसचा आध्यात्मिक अर्थ. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वर्षभरातला असा एकच दिवस जेव्हा पृथ्वीवर मातेची ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे 12वा दिवस, म्हणजेच धन वाढवणारा दिवस. या दिवशी गौमातेला म्हणजेच गाईला मातेचं रूप मानून पूजन केलं जातं, कारण ती फक्त अन्न देणारी नाही तर ती जीवन देणारी आहे. गायीच्या प्रत्येक अवयवात देवतांचा वास आहे असं पुराणांमध्ये म्हटलं आहे. तिच्या श्वासात पृथ्वीचा सुगंध, तिच्या डोळ्यात मातेचा करुणाभाव आणि तिच्या दुधात अमृताचं तेज आहे. गौमातेचं पूजन का करावं? आपल्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलं आहे, गावः सर्वेषां मातरः, म्हणजेच गाय ही सर्वांची माता आहे. जेव्हा आपण गौमातेचं पूजन करतो तेव्हा आपण केवळ एक प्राण्याला नव्हे तर संपूर्ण सृष्टीच्या पालक शक्तीला नमन करतो. वसुबारसच्या दिवशी गायीसमोर दिवा लावल्याने घरातील नकारात्मक शक्ती नाहीशा होतात, अन्नधान्य आणि धनलक्ष्मीचा प्रवाह सुरू होतो. म्हणूनच म्हणतात या दिवशी गायीची पूजा म्हणजे लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करणं. 7 शब्दांचं रहस्य, भूमिकेची ओळख. पण मित्रांनो, या पूजनामध्ये एक अत्यंत गुप्त गोष्ट आहे जी आज फार थोड्या लोकांना ठाऊक आहे. पुराणांनुसार वसुबारसच्या दिवशी जर तुम्ही गायीसमोर श्रद्धेने 7 विशिष्ट शब्द म्हटले तर ते शब्द सृष्टीच्या ऊर्जेशी तुमचं मन जोडतात. हे शब्द केवळ मंत्र नाहीत तर दैवी तरंगांची किल्ली आहेत. असं मानलं जातं की हे शब्द स्वतः लक्ष्मीदेवीने ऋषींना सांगितले होते. जे हे 7 शब्द गौमातेपुढे उच्चारतील त्यांच्या घरातून मी कधीही दूर जाणार नाही. ऊर्जेचं विज्ञान, श्रद्धा आणि कंपने. आता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. हे 7 शब्द इतके प्रभावी का आहेत? त्याचं कारण आहे कंपन, व्हायब्रेशन. आपण जेव्हा श्रद्धेने काही बोलतो तेव्हा आपल्या शरीरातून एक विशिष्ट ऊर्जा प्रसारित होते. ही ऊर्जा आपल्याभोवती असलेल्या कॉस्मिक एनर्जीशी जोडते. वसुबारसच्या दिवशी ही कॉस्मिक एनर्जी लक्ष्मी, पृथ्वी आणि गौमातेच्या ऊर्जेमुळे अत्यंत प्रबळ असते. त्या दिवशी तुम्ही जे शब्द उच्चारता ते शब्द थेट सृष्टीच्या चैतन्याशी संवाद साधतात आणि म्हणूनच त्या दिवशी हे 7 शब्द तुमच्या मनोकामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य ठेवतात. वसुबारसचा इतिहास आणि पुराणकथा. प्राचीन काळी एक ऋषी होते, वसिष्ठ मुनी. ते दरवर्षी वसुबारसच्या दिवशी गौमातेचं पूजन करून हेच 7 शब्द उच्चारत असत. त्यांच्या आश्रमात कधीही अन्नाची कमतरता भासत नसे. प्रत्येक इच्छा आपोआप पूर्ण होत असे.
एकदा त्यांच्या शिष्याने विचारलं, गुरुजी, हा चमत्कार कसा घडतो? तेव्हा वसिष्ठ म्हणाले, हा चमत्कार नाही, हा विश्वासाचा परिणाम आहे. गौमाता ही सृष्टीची माता आहे. तिला हाक देणाऱ्याची हाक ऐकते, पण त्या हाकेच्या सुरात श्रद्धा असली पाहिजे. म्हणून मित्रांनो, आज तुम्ही जेव्हा हे 7 शब्द शिकाल तेव्हा फक्त मुखाने नाही, तर मनाने आणि आत्म्याने त्यांना म्हणा. उपायासाठी आवश्यक तयारी. आता पाहूया वसुबारसच्या दिवशी हा उपाय कसा करायचा. यासाठी जास्त काही नाही, फक्त श्रद्धा, शुद्धता आणि वेळेचं पालन. 1. वेळ. वसुबारसच्या दिवशी सूर्यास्तानंतर आणि चंद्रदर्शनाआधीचा वेळ सर्वात शुभ मानला जातो. हा काळ संध्याकाळी सकाळचे 6 ते सकाळचे 8:30 दरम्यानचा असावा. 2. स्थान. ज्या ठिकाणी गायी असतील, तुमच्या शेतात, गावात किंवा गौशाळेत, त्या ठिकाणी जा. जर प्रत्यक्ष गाय नसेल तर गौमातेचा फोटो किंवा मूर्तीसमोरही हे करता येतं. 3. साहित्य. दिवा, तूप किंवा तेलाचा, थोडं गूळ, कडधान्य आणि पाणी. हे सर्व गोष्टी पवित्र भावनेने ठेवा. 4. मनस्थिती. तुमचं मन शांत ठेवा. एखादी मनोकामना मनात ठेवा, पण तिच्याबरोबर कृतज्ञता आणि दयाभाव ठेवा. 5. दिशा. गायीसमोर उभं राहून पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड ठेवा. ही दिशा सूर्य आणि सकारात्मक ऊर्जेची दिशा आहे. ऊर्जेचा क्षण, उपायाची सुरुवात. आता जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा एक खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, माझ्या प्रत्येक श्वासात मातेचा आशीर्वाद वाहो. दिवा गायीसमोर ठेवून गायीच्या डोळ्यात बघा. तिच्या नजरेत तुम्हाला शांती दिसेल. ती नजर म्हणजे मातेचं मौन आशीर्वाद. आता तिच्या पायांना हात लावा, मनात नमस्कार करा आणि त्या क्षणी हे 7 शब्द उच्चारायचे आहेत जे मी पुढे अगदी सविस्तर सांगणार आहे. त्यांचा अर्थ, कंपन आणि कसं ते कार्य करतात हे सर्व. वसुबारसचा गूढ अर्थ आणि त्या 7 शब्दांचं रहस्य. मित्रांनो, भाग्य असतं पण त्याला जागं करावं लागतं. वसुबारसचा दिवस म्हणजे त्या सुप्त भाग्याला जागं करण्याचा पवित्र क्षण. हा दिवस केवळ गाई म्हशींचं पूजन करण्याचा नाही, तर आपल्या आयुष्याचा, आपल्या श्रमाचा, आपल्या मातृत्वाचा आणि संपन्नतेचा आध्यात्मिक उत्सव आहे. वसुबारस या शब्दातच अर्थ दडलेला आहे. वसु म्हणजे संपत्ती, ऐश्वर्य, शुभता आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच द्वादश तिथी. म्हणजे हा दिवस असतो संपत्तीच्या जागृतीचा दिवस. गौमातेचं महत्त्व. शास्त्र सांगतं, गौह सर्वदेवमयी माता, म्हणजेच प्रत्येक देवाचा वास गौमातेच्या शरीरात आहे. म्हणूनच वसुबारसच्या दिवशी गाईला पूजा करताना आपण केवळ प्राणी पूजत नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडातील ऊर्जा पूजतो. गायीच्या अंगावर हात फिरवताना, तिच्या डोळ्यांत पाहताना आणि तिच्या पुढे नमस्कार करताना एक अद्भुत शांती अनुभवास येते, कारण ती फक्त दूध देणारी नाही, ती जीवन देणारी शक्ती आहे. वैज्ञानिकदृष्ट्याही पाहिलं तर गायीच्या श्वासातून उत्सर्जित होणारे काही सूक्ष्म घटक वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात. त्यामुळे ग्रामीण भागात जेव्हा गायी अंगणात ठेवतात तिथलं वातावरण नेहमी प्रसन्न असतं.
वसुबारसचा विधी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घर अंगण स्वच्छ करावं. दारात सुंदर रांगोळी काढावी. पण विशेष लक्ष द्या, त्या रांगोळीत गौमाता आणि वासरू याचं चित्र असावं, कारण त्या प्रतीकांमधून मातृत्वाची आणि धनलक्ष्मीची ऊर्जा जागृत होते. यानंतर गायीच्या अंगावर गंध, अक्षता, हळद, कुंकू, फुलं आणि गुळचणा अर्पण करावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, वसुबारसच्या दिवशी दूध, दही, तूप आणि गाईचं दूध मिळणारं पदार्थ विकू नये. ते घरात ठेवावं, कारण तो दिवस दान नव्हे तर संपत्ती संचित करण्याचा असतो. त्या 7 शब्दांचं रहस्य. मित्रांनो, आता आपण येतो त्या 7 अद्भुत शब्दांकडे, जे गौमातेच्या समोर उच्चारले तर मनातील सर्व अडथळे नष्ट होतात आणि मनोकामना पूर्ण होते. हे 7 शब्द आहेत: ओम श्री गौमाते नमः, सिद्धिलाभाय नमः. हे शब्द 7 वेळा गौमातेच्या डोळ्यांत पाहून म्हणा. प्रत्येक वेळी मनात कल्पना करा की तुम्ही ज्या गोष्टीसाठी झटत आहात ती गोष्ट आता विश्वाने मान्य केली आहे. या मंत्रात 3 महत्त्वाचे घटक आहेत. 1, ओम श्री हे देवत्वाचं प्रतीक आहे. हे उच्चारले की तुमचं मन केंद्रित होतं. 2, गौमाते नमः हा नमस्कार आहे मातृत्वाला, करुणेला आणि कृतज्ञतेला. 3, सिद्धिलाभाय नमः हे आहे कृती आणि परिणामाचं तत्व. तुम्ही विनंती करत नाही, तुम्ही स्वीकारत आहात. या 7 शब्दांमध्ये असा कंपन, व्हायब्रेशन आहे की जो तुमचं कर्मशक्ती आणि धनशक्ती दोन्ही जागं करतो. प्राचीन कथा, गौमातेचं वरदान. पुराणात एक कथा आहे. एका ब्राह्मण स्त्रीने वसुबारसच्या दिवशी अत्यंत श्रद्धेने गायीचं पूजन केलं, पण तिच्याकडे काही नव्हतं, फक्त मनात भक्ती होती. तिने गायीला फुलं अर्पण केली आणि म्हटलं, माते, माझं जीवन बदलायचं काम तुझं आहे. गौमातेने तिच्या स्वप्नात येऊन सांगितलं, जेव्हा तुझ्या हातात काही नाही तेव्हा तुझं मन सर्व काही देतं. उद्यापासून तुझ्या दारात लक्ष्मी येईल. आणि दुसऱ्या दिवशी तिच्या घरी अनपेक्षित मार्गाने संपत्ती येऊ लागली. याचं तात्पर्य म्हणजे श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे. आधुनिक अर्थ. आज आपण सगळं मशीनने करतो, पण श्रद्धा, कृतज्ञता आणि निसर्गाशी संबंध विसरतो. वसुबारस आपल्याला आठवण करून देते, तुमच्या जीवनात कितीही यश असो, पण मूळ शक्तीला, मातेला विसरू नका. गौमाता केवळ पशु नाही, ती आपली कर्मभूमी, आई आणि ऊर्जा आहे. आणि म्हणूनच वसुबारसचा खरा उपाय म्हणजे केवळ मंत्र नाही, तर कृतज्ञतेचा अनुभव आहे. भावनिक आवाहन. म्हणून मित्रांनो, या वसुबारसला तुम्ही गाईला अर्पण करा श्रद्धा. म्हणा हे 7 शब्द मनापासून आणि बघा आयुष्य किती सहज बदलतं. आजच कमेंटमध्ये लिहा, गौमातेच्या कृपेने माझ्या घरात समृद्धी येवो. असं लिहिलं की तो भाव तुमच्यात रुजतो आणि तेच भावच मनोकामना पूर्ण होण्याची पहिली पायरी असते. पुढे आपण जाणून घेऊ वसुबारसच्या दिवशी करायचे खास 4 दिव्य उपाय, त्या दिवशी टाळायच्या 5 गंभीर चुका आणि एक गुप्त उपाय जो रात्री केल्यास धनलक्ष्मी स्वतः आकर्षित होते.
वसुबारसचा दिव्य उपाय आणि गुप्त रहस्य. मित्रांनो, आपण आधी पाहिलं वसुबारसचा अर्थ, गौमातेचं महत्त्व आणि त्या 7 अद्भुत शब्दांचं रहस्य. पण आता येतो तो सर्वात महत्त्वाचा क्षण, कारण आपण जाणून घेणार आहोत असे 4 उपाय जे तुम्ही फक्त एकदाच प्रामाणिकपणे केलेत तरी तुमचं आयुष्य बदलू शकतं. वसुबारस म्हणजे फक्त गाईला नमस्कार नव्हे, तो आहे देणं, कृतज्ञता आणि आकर्षणाचं तत्त्वज्ञान. या दिवसाची ऊर्जा इतकी पवित्र असते की जे काही तुम्ही त्यावेळी बोलता, प्रार्थना करता, ते थेट विश्वात नोंदवलं जातं. उपाय क्रमांक 1, गायीच्या समोर मातीचा दीप प्रज्वलित करा. या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी अंगणात किंवा घरासमोर एक मातीचा दीप लावा. पण लक्षात ठेवा, हा दीप गायीच्या दिशेला ठेवावा. दीप लावताना मनात म्हणा, माते, माझ्या घरात उजेड राहो, अंधार नाही. ही छोटी प्रार्थना धनलक्ष्मीच्या शक्तीला आकर्षित करते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर दीपाच्या प्रकाशातून निघणारी उष्णता आणि सुगंध मेंदूत सकारात्मक कंपन निर्माण करतात. त्यामुळे त्या क्षणी बोललेले शब्द विश्वात खोलवर जातात. जर तुम्ही हा दीप 7 दिवस सलग लावला तर तो घरात सतत ऊर्जा वाहत ठेवतो. यामुळे घरातील वाद कमी होतात, पैशाचं स्थैर्य वाढतं आणि मन प्रसन्न राहतं. उपाय क्रमांक 2, गाईला गूळ आणि चण्याचं दान. वसुबारसच्या सकाळी गौमातेच्या पुढे एक मूठ गूळ आणि चणे ठेवा. हे दान केवळ अन्नदान नाही, ते आहे कर्मदान. गाईला अन्न देताना म्हणा, माते, माझं कर्म शुद्ध राहो, माझ्या श्रमाला फळ मिळो. हे शब्द म्हटल्याने तुमचं कर्मचक्र शुद्ध होतं आणि हेच शुद्ध कर्मचक्र म्हणजे यशाचं गुप्त सूत्र. गायीकडे पाहून तिच्या डोळ्यांत जरा वेळ बघा. त्या डोळ्यांत एक अशी करुणा असते जी तुमचं राग, ईर्ष्या, दुःख वितळवते. तो क्षण म्हणजे शांततेचा स्पर्श. उपाय क्रमांक 3, गौमातेचं चित्र घरात ठेवा. वसुबारसच्या दिवशी गौमातेचं एक सुंदर चित्र किंवा मूर्ती घरात ठेवा. ती मूर्ती उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणं अधिक शुभ मानलं जातं. दररोज सकाळी त्या मूर्तीसमोर एक फूल अर्पण करा आणि म्हणा, जय गौमाता, माझ्या घरात सदैव शांती, संपत्ती आणि सुसंवाद राहो. हे शब्द बोलताना कल्पना करा की प्रकाश तुमच्या घरात पसरणार आहे. गौमातेची प्रतिमा ही धनलक्ष्मीच्या स्वरूपाचं दार आहे, म्हणून ती नेहमी स्वच्छ ठेवा. त्यासमोर नेहमी प्रकाश राहू द्या. उपाय क्रमांक 4, गुप्त रात्रीचा धनलक्ष्मी उपाय, गुह्य. हा उपाय फार कमी लोकांना माहीत आहे, पण शास्त्रात याचा उल्लेख आहे. वसुबारसच्या रात्री जेव्हा सगळे झोपलेले असतात तेव्हा मध्यरात्री 12 वाजता घराच्या गच्चीवर किंवा खिडकीजवळ उभं राहा. त्यावेळी आकाशाकडे पाहून मनात म्हणा, माते, माझं कर्म तुझ्या पायाशी, माझं आयुष्य तुझ्या कृपेने. यानंतर हात जोडून 7 वेळा म्हणा, ओम श्री गौमाते नमः सिद्धी लाभाय नमः. हे शब्द उच्चारताना कोणतीही इच्छा मनात धरा, पण फक्त एकच इच्छा, कारण त्या रात्री विश्वाचा कंपन सर्वात संवेदनशील असतो आणि तुम्ही म्हटलेले शब्द थेट ब्रह्मांडाच्या शक्तीपर्यंत पोहोचतात. हा उपाय तुम्हाला मानसिक शांतता, आर्थिक स्थैर्य आणि आत्मविश्वास देतो.
वसुबारसच्या दिवशी टाळायच्या 5 गंभीर चुका. वसुबारसच्या दिवशी काही गोष्टी टाळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या केल्यास पुण्य कमी होतं आणि नकारात्मकता वाढते. 1. गाईला रागाने हाकलू नका. ती फक्त एक प्राणी नाही, ती मातृशक्तीचं रूप आहे. 2. दूध किंवा दही विकू नका. आजचा दिवस विक्रीचा नाही, तो दान आणि पूजनाचा आहे. 3. मांसाहार, दारू किंवा राग करू नका. या दिवशी मन, वाणी आणि आचरण पवित्र ठेवा. 4. गाईसमोर चप्पल किंवा पायांनी धूळ फेकू नका, ती अनादराची खूण आहे. 5. कुणाला वाईट बोलू नका, कारण वसुबारसचा दिवस हा कर्म लिहिण्याचा दिवस आहे. जे बोलाल तेच आकर्षित कराल. वैज्ञानिक आणि ऊर्जाशास्त्रीय अर्थ. जर आपण याला ऊर्जाशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर गायीच्या शरीरातून गॅमा कंपन निर्माण होतं. हे कंपन पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी एकरूप होतं आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. म्हणूनच ग्रामीण भारतात गायी असलेल्या घरांत लोक नेहमी शांत, निरोगी आणि आनंदी असतात. त्याचप्रमाणे वसुबारसच्या दिवशी पूजन केल्याने तुमच्या घराचं बायो एनर्जेटिक फील्ड संतुलित होतं, म्हणजेच तुमच्या घरातील ऊर्जा प्रवाह वाढतो आणि त्यामुळे तुम्ही केलेले कार्य सहज यशस्वी होतात. समारोप. वसुबारस ही फक्त पूजा नाही, ती एक भावना आहे, एक अनुभव आहे. ती शिकवते, देव तुमच्यातच आहे, फक्त तो जागं करण्यासाठी श्रद्धा हवी. जेव्हा तुम्ही श्रद्धेने गौमातेचं पूजन करता, त्या क्षणी तुम्ही स्वतःच्या मनातील दया, करुणा आणि शक्ती जागवत असता. त्या ऊर्जेचा स्पर्श जिथं होतो तिथं संपन्नता येते. म्हणून या वसुबारसला फक्त पूजन नका करू, अनुभव घ्या. गायीच्या डोळ्यांत पहा, तिच्या अंगावर हात फिरवा आणि मनात म्हणा, माते, माझं आयुष्य तुझ्या आशीर्वादाने उजळू दे. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आजच कमेंटमध्ये लिहा, जय गौमाता, माझ्या घरात समृद्धी आणि आनंद नांदो. हा व्हिडिओ तुम्ही ज्या भावनेने पाहत आहात तीच भावना तुम्हाला विश्वाकडून परत मिळेल. तुमच्या आयुष्यात शांतता, समृद्धी आणि शुभता नांदो, हीच वसुबारसच्या या दिवशी माझी प्रार्थना आहे. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत धनत्रयोदशीच्या दिवशी धनलक्ष्मीला घरात बोलावण्याचा सर्वात प्रभावी उपाय. तो व्हिडिओ चुकवू नका. धन्यवाद.